नमस्कार. दोन वर्षाचं वीज बिल भरा आणि पंचवीस वर्ष वीज मोफत मिळवा. पीएम सूर्य किरण योजना आहे, सविस्तर मध्ये जाणून घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, शेअर करत जा. समजा तुमच्या विजेची गरज जी दरमहा एकशे शंभर ते एकशे तीस युनिट आहे, पण त्यासाठी तुम्हाला एक हजार ते बाराशे रुपयांपर्यंत वीज बिल हे येत असेल तर तुमच्या वीज बिलाची दोन वर्षाची रक्कम एकदाच भरून तुम्ही पुढील किमान पंचवीस वर्ष मोफत वीज मिळवू शकता. होय, पीएम सूर्यघर योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकारने या योजनेच्या माध्यमातून एक कोटी घरांवर सोलर रूफटॉप बसवण्याचे उद्दिष्ट ठेवलंय. सध्या तुम्हाला येणारं वीज बिल जे आहे ते एकशे तीस युनिट पर्यंत येते. दरमहा त्याचा जो खर्च आहे तो अकराशे ते बाराशे रुपये एवढा आहे. वर्षभराचे वीज बिल जवळपास तेरा हजार दोनशे ते चौदा हजार चारशे एवढं हे वीज बिल येत असतं. दोन वर्षाचा जर आपण सरासरी पकडला तर सव्वीस हजार किंवा सत्तावीस हजार रुपये एवढं हे बिल येणार आहे. आता मग तुमचं जे बिल आहे ते बिल कसं वाचणार ते आपण याच्यातनं जाणून घेणार आहे की चार पॉईंट बत्तीस युनिट दररोजची वीज निर्मिती, एकशे तीस पॉईंट सहा युनिट महिन्याची वीज निर्मिती म्हणजे सत्तेचाळीस हजार रुपये आणि एवढा प्रकल्पाचा एकूण खर्च जो आहे तो एकोणतीस हजार रुपये एवढा येणार आहे. म्हणजे सत्तेचाळीस हजार युनिटसाठी तुम्हाला एकोणतीस हजार एवढा खर्च येणार आहे. मग ग्राहकाचा खर्च जो काय असणार तो एक किलो वॅट साठी आवश्यक छत असणार आहे आणि त्या छतावर तुम्हाला एकशे तीस चौरस फुटाचं जे काही म्हणजे बारा चौरस मीटर पीएम सूर्यघर योजनेबाबत तुम्हाला याच्यातनं मिळणार आहे. तर काय आहे बघा, आपण समजून घेऊया की पीएम सूर्यघर योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तीनशे युनिट पर्यंत मोफत वीज देण्यासाठी पीएम सूर्यघर योजना ही घोषणा केली. त्यासाठी केंद्राने पंच्याहत्तर हजार कोटींची तरतूदही याच्यातनं मंजूर करण्यात आली. योजनेसाठी एकशे तीस ते एक हजार चौरस फूट क्षेत्रफळाचं तुमचं छत असावं. फ्लॅट वा भाडेकरूंना योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांचा फ्लॅट आहे म्हणजे जे काही सात आठ मजली असतात त्यांना याचा लाभ घेता येणार नाही. भाडेकरूंना सुद्धा याचा लाभ घेता येणार नाही. याच्यासाठी एक वेबसाईट दिली आहे की P M Suryaghar dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आपल्याला तिथे अर्ज करावा लागणार आहे. मग याच्यातनं जे आपलं वीज बिल असणार ते जवळपास पंचवीस वर्षापर्यंत, आता पंचवीस वर्षापर्यंत कसं तर याची जी ग्लासची व्हॅलिडिटी असते ती पंचवीस वर्षापर्यंत हे चालू शकतं. याच्यासाठी तुमचं स्वतःचं घर असायला पाहिजे आणि तुमचं तेवढं एरिया असायला पाहिजे. अत्यंत चांगली स्कीम आहे, नक्कीच तुम्ही अप्लाय करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.